पश्चिम बंगालमध्ये महिलांवरती अत्याचार झाला आणि त्या पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री कोण आहेत तर ममता बॅनर्जी. त्याही एक महिला आहेत आणि असं असूनसुद्धा त्या महिलेने त्या गुन्हेगाराच्या विरोधात कुठले पावलं उचललीत, काय पावलं उचललीत हे आपल्याला दिसून आली आहेत. शेवटी हायकोर्टाला त्याच्यात हस्तक्षेप करावा लागला. मित्रांनो, एवढं झाल्यानंतरसुद्धा, एवढी बातमी ही गंभीर असूनसुद्धा उद्धव ठाकरे मूग गिळून गप्प आहेत. उद्धव ठाकरे यांनी ममता बॅनर्जी यांच्या विरोधात कडक शब्द वापरले नाहीत, त्यांचा समाचार घेतला नाही. हे एक दुर्दैव आहे. आज ह्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये महिलांवरती अत्याचार झाला आहे संदेशखालीमध्ये. मित्रांनो, हे गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे पश्चिम बंगालमध्ये. महिला आता असुरक्षित आहे, महिलांना आता असुरक्षितता वाटायला लागली आहे पश्चिम बंगालमध्ये. आणि अशा पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्री कोण आहेत तर एक महिला आहेत. महिला कोण आहेत तर ममता बॅनर्जी. आणि मुख्यमंत्री असूनसुद्धा त्यांनी कडक तिथे निर्णय घेतले नाहीत, कडक आदेश दिले नाहीत. त्या आरोपीविरोधात त्यांनी कुठलेही कडक पावलं उचलली नाहीत, हेच तुम्हाला निदर्शनात आलं असेल. आता हायकोर्टाला, उच्च न्यायालयाला आणि सुप्रीम कोर्टाला त्याच्यात दखल घ्यावं लागली, दखल अंदाज करावा लागला, त्याच्यात दखल घ्यावी लागली. हायकोर्टाने सरळ सरळ याच्यावरती ताशेरे ओढले आहेत आणि ही केस आता तो शहाजहान शेख आहे या गुन्हेगाराला आता CBIच्या सुपूर्द केलं पाहिजे असा आदेश दिला हायकोर्टाने. आता हायकोर्टाने सुद्धा याला आपला निकाल दिलेला आहे. म्हणजे हायकोर्टाला सुद्धा याच्यात इन्व्हॉल्व व्हावं लागलं, हस्तक्षेप करावा लागला. इथपर्यंत वेळ आल्यानंतर अजून ममता बॅनर्जी मूग गिळून गप्प आहेत. अजून ममता बॅनर्जी ह्या गुन्हेगाराला पाठीशी घालतायत आणि अशा गुन्हेगाराच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी ब्र काढलेला नाही आहे, यांनी ब्रसुद्धा काढलेला नाही आहे. म्हणजे किती दुःखदायक गोष्ट बघा मित्रांनो. ते काढू शकणार नाहीत की काढणार, काढतील? आता तुम्हीच उत्तर द्या मित्रांनो. ममता बॅनर्जी ह्या इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहे. इंडिया आघाडी एक आघाडी निर्माण केलेली आहे, इंडिया आघाडी त्याचे घटक पक्ष आहे. तसेच उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सुद्धा संघटना ह्या आघाडीचे घटक दल आहे. आणि महाराष्ट्रामधून तर आघाडी सरकारच स्थापन केलं होतं उद्धव ठाकरे यांनी, त्यामुळे ते आघाडीबरोबरच असणार. कुठल्या? इंडिया आघाडीबद्दल. तर या इंडिया आघाडीचे ते घटक दल असल्यामुळे उद्धव ठाकरे ममता बॅनर्जी यांच्या विरोधात ब्र काढणार की नाही, तुम्हीच उत्तर द्या. अजूनपर्यंत तरी त्याने त्याचं आपलं वक्तव्य, आपले विचार मांडलेले नाही आहेत कोणी, ना उद्धव ठाकरे यांनी, ना त्यांच्या प्रवक्त्यांनी, ना त्यांच्या नेत्यांनी. अगदी दिवसा दिवसा पहाटे पहाटे जे प्रवक्ते येतात, महान प्रवक्ते, विश्व प्रवक्ते, त्यांनीसुद्धा ह्या विषयावरती ब्र काढलेला नाही आहे. मित्रांनो बघा काय वेळ आली, काय परिस्थिती आली आहे. मित्रांनो, पहिला फक्त महिला नाही आहेत त्या, त्या परत हिंदूसुद्धा आहेत आणि मुस्लिम बहुल त्या शहरामधले आहेत, त्या भागामधले आहेत, मुस्लिम बहुल त्या भागामधले आहेत त्या महिला. आणि अत्याचार करणारी व्यक्तीसुद्धा एक मुस्लिम आहे, अत्याचार करणारी व्यक्तीसुद्धा एक मुस्लिम आहे, हे नाकारता येणार नाही. आणि हे मुस्लिम आहे का मी म्हणतोय, आणि हे मुस्लिम असल्यामुळे हे तुष्टीकरणाचं राजकारण चालू आहे, म्हणून त्याच्यावरती कोणताही गुन्हा दाखल केला नाही ममता बॅनर्जी सरकारने, त्यांना गुन्हेगार मानलेलं नाही. उलट पक्षी ममता बॅनर्जींनी त्या महिलांनाच दोष दिले. ते चेहरे झाकून येत आहेत, ते चेहरे लपवून येत आहेत, ते आपले पुरावे देत नाही आहेत, कुठलाही पुरावा त्यांनी सादर नाही केला आहे, असे आरोप त्या महिलांवरती केले. जे पीडित आहेत, ज्यांच्यावर अत्याचार झाला आहे, ज्यांच्यावरती बलात्कार झाला आहे, अशा महिलांवरती त्यांनी आरोप लावले. मित्रांनो, अशीच एक घटना घडली होती. दिल्लीला आंदोलन करायला बसले होते कुस्तीपटू, आणि त्यांनी कुठलाही पुरावा न देता फक्त आरोप लावले होते, फक्त आरोप लावले होते. त्यांच्यावरती जी बळजबरी झाली होती ती खुलेआम झाली होती, कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये, कुठल्या तरी हॉटेलमध्ये, म्हणजे बघा खुलेआम, पण त्यांचे ते पुरावे देऊ शकले नाहीत. पण त्यावेळेला आम्ही पुरावे देणार नाही, आमच्याकडे पुरावे नाही आहेत, पण ह्या गुन्हेगाराच्या विरोधात तुम्ही काय करा, ॲक्शन घ्या, ह्या गुन्हेगाराला शिक्षा करा, याच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी हीच सगळी जमात, नरेंद्र विरोध जे जमात आहे, ही विरोधात असलेली जमात त्यावेळी पुरावे मागत नव्हते त्या महिलांकडे. ते महिला आहेत, काय म्हणत होते, ते महिला आहेत, त्या पुरावे कशाला देतील, कशाला देतील, का देतील? महिला बोलली आहे म्हणजे आरोप नक्की त्यांच्यावरती हा प्रसंग घडलेला आहे, नक्की त्यांच्यावरती बळजबरी झालेली आहे, नक्की त्यांचा बलात्कार झालेला आहे, नक्की त्यांची इज्जत लुटलेली आहे, इथपर्यंत हा विषय गेला. मग त्यांना पुरावे द्यायची गरज नाही, तुम्ही ॲक्शन घ्या त्या व्यक्तीविरुद्ध, त्या गुन्हेगाराविरुद्ध. तेव्हा त्याला गुन्हेगारसुद्धा ठरवून मोकळे झाले. पण आता ह्या महिला, गरीब महिला ज्यावेळी आपले हे याचना घेऊन आले, एक धाडस केलं त्यांनी आणि ह्या गुन्हेगाराच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला, त्यावेळी ममता बॅनर्जी काय म्हणतात, पुरावे घेऊन या, तोंड कसली लपवताय, ह्याच्यामागे RSS आहे, ह्याच्यामागे BJP आहे, आणि त्याच्यामागे कोण आहे कोण नाही आहे हे कोर्ट ठरवेल, हे न्यायालय ठरवेल. तुम्ही न्याय द्यायला बसलेलाच नाही आहेत, तुम्ही न्याय द्यायला बसलेलाच नाही आहात, तुम्ही न्यायाधीश नाही आहात. तुम्हाला फक्त हे न्यायालयापर्यंत नेऊन पोचवायचं होतं आणि मग कोण बरोबर आणि कोण चूक आहे. एका गुन्हेगाराला तुम्ही पाठीशी घालण्यासाठी कुठल्याही थराला पोचाल. आणि अशा थराला पोचलेल्या ह्या ममता बॅनर्जी आणि यांची पाठराखण कोण करत आहे ममता बॅनर्जी, तर उद्धव ठाकरे, त्यांचे प्रवक्ते शरद पवार, इंडिया आघाडीचे घटक दल शरद पवारांनी सुद्धा या विषयाबद्दल ब्र काढलेला नाही आहे ना, उद्धव ठाकरेंनी ब्र काढला. शरद पवारांचा विषय सोडून द्या, कारण ते असे काय बोलतील आपल्या फायद्याचं नसेल तर त्यांच्याकडून अपेक्षा करणं चुकीची आहे. कारण त्यांनी आजपर्यंत जे राजकारण केलं ते फक्त मतलबासाठी, स्वार्थासाठी, स्वहितासाठी केलं. त्यामुळे ते स्वतःचा हितच बघणार, स्वतःचा स्वार्थच साधणार. त्यामुळे त्यांच्याकडून हे अपेक्षा करणं चुकीचे आहे. पण उद्धव ठाकरे यांच्याकडून ही अपेक्षा होती. एकतर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहेत.
त्यांच्याकडून अपेक्षा होती की ते संदेश खाली प्रकरणावरती बोलतील, कडक शब्दात बोलतील, कडक शब्दात बोलतील, इशारे देतील. कोणाला? तर ममता बॅनर्जी यांना. त्या महिलांची बाजू घेतील, महिलांची बाजू समजून घेतील. इथे हिंदू आणि मुस्लिम ही गोष्टसुद्धा निर्माण झालेली आहे. मग हिंदुत्व कुठे गेलं यांचं? ही ममता बॅनर्जीच्या वागण्यावरून तर हीच गोष्ट दिसते आहे, कारण ते तुष्टीकरण करतायत मुस्लिमांचं. कारण गुन्हेगारा कोण आहे? मुस्लिम आहे, मुसलमान आहे, तो शेख आहे, शहाजहान शेख. त्यामुळे ममता बॅनर्जीकडून अपेक्षा करणं चुकीची आहे, कारण त्यांचं जे राजकारण आहे गेल्या 10-15 वर्षातलं ते तुष्टीकरणाचंच राजकारण आहे. पण उद्धव ठाकरे हे हिंदुत्ववादी होतेत ना, त्यांना हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व कधीच कळलं नाही, त्यांना हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व कधीच कळलं नाही. ठीक आहे, चला हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व बाजूला ठेवा, त्या हिंदू महिला होत्या हेही बाजूला ठेवा, पण त्या महिला होत्या, त्या महिला आहेत. आपण इथे आता जातीय राजकारण करूया नको, जातीय भाष्य करूया नको. त्या महिला होत्या, त्या महिला होत्या, त्या स्त्रिया होत्या आणि त्यांच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगली गेली, त्यांची अब्रू लुटली गेली, त्यांची अब्रू लुटली गेली, त्यांच्यावरती बलात्कार झाला, त्यांना प्रताडित करण्यात आलं, त्यांना त्रास दिला गेला. अशा महिलांच्या त्यांचं समर्थन करण्यासाठी, त्यांच्या समर्थन करण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या मुखातून ब्रसुद्धा निघाला नाही. त्यांची वाचा बसली हे दुःखद आहे, त्यांची वाचा बसली असंच म्हणावं लागेल. कारण आता बघा इथपर्यंत गेलं हा प्रकरण की उच्च न्यायालयाने त्याच्यावरती टिप्पणी केली, उच्च न्यायालयाने डायरेक्ट इनडायरेक्टली ममता बॅनर्जी यांच्यावरती ठपका लावलेला आहे. कारण ममता बॅनर्जी हे काय करतायत, ह्या गुन्हेगाराला पाठीशी घालतायत. जर हे पश्चिम बंगालच्या पोलिसांच्या हातातच राहील प्रकरण तर हे दडपवण्याचा प्रयत्न केला जाईल, त्याचे पुरावे नष्ट केले जातील, ते दडपवण्याचा प्रयत्न केला जाईल, ते पुरावे नष्ट केले जातील, ह्याची भीती व्यक्त केली, ह्याची भीती व्यक्त केली हायकोर्टाने, उच्च न्यायालयाने. आणि हे प्रकरण आता CBIच्या हातात द्यावं, हे प्रकरण आता CBIच्या हातात द्यावं असा आदेश दिला त्या खंडपीठाने.
मित्रांनो, ही वेळ आली आहे आणि एवढी वेळ येऊनसुद्धा म्हणजे हायकोर्ट, सामान्य जनता, बंगालची जनता, आता ही सर्व गोष्टी उघड झाल्यानंतरसुद्धा उद्धव ठाकरे मूग गिळून गप्प आहेत. त्यांचे प्रवक्ते, विश्वप्रवक्ते सकाळी उठून नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तोंडसुख घेतात, पण त्यांनी ममता बॅनर्जी यांच्यावरती तोंडसुख नाही घेतलं, कटाक्ष नाही टाकला, त्यांच्यावरती आरोप नाही ठेवलेत, त्यांना कडक शब्दामध्ये प्रश्न विचारले नाहीत, कडक शब्दामध्ये प्रश्न विचारले नाहीत, कटाक्ष टाकला नाही. मित्रांनो, म्हणजे विचार करा ना उद्धव ठाकरे यांनी, ना त्या संजय राऊत यांनी, ना त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेल्या नेत्यांनी. शरद पवारांची गोष्ट तर सोडूनच द्या, बाकी राहुल गांधी, काँग्रेस वगैरे हे जे आहेत, जे धर्मनिरपेक्षतेचे किडे आहेत, धर्मनिरपेक्षतेचे किडे, या किड्यांकडून ही अपेक्षा करणं दुरास्पद आहे. पण ही अपेक्षा उद्धव ठाकरेंकडून होती माझी. हे आता तरी एवढी वेळ येऊन गेल्यानंतर, ही परिस्थिती आल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे सुधारतील, कुठेतरी विचार करतील आणि काय बरोबर काय चूक हे लक्षात घेऊन भाष्य करतील. मग त्यांना मित्रांनो, आज जे उद्धव ठाकरे यांचं राजकारण तुम्ही बघाल ना, तुम्हाला एकच दिसेल, ते म्हणजे तुष्टीकरणाचं राजकारण. ते सुद्धा आता मुस्लिम तुष्टीकरणाच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळे आता मलाही वाटायला लागलं की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व हे त्यांना कधीच कळलेलं नाही आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल त्यांना कधीच काय उमजलेलं नाही, कधीच कळलं नाही. आपल्या वडिलांना ते ओळखू शकले नाहीत, आपल्या ते वडिलांना ओळखू शकले नाही तर इतरांची काय गती आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची काय अवस्था आहे. बेछूट बेलगाम फक्त वक्तव्य करणं, टोमणे मारणं, टोमणे मारणं, दूषणं देणं, बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझी संघटना चोरली, 50 खोके एकदम ओके वगैरे वगैरे, म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला, बाष्कळ बोलणं, बाष्कळ बोलणं, याच्या पलीकडे काही नाही. कोणतीही योजना नाही, कोणतीही योजना नाही. काय करायचं आहे हा रोडमॅप त्यांच्यासमोर नाही आहे. कोणाला विरोध करायचा आणि कोणाला विरोध करायचा नाही हे त्यांना कळत नाही.
नक्की काय घडते, कोणावरती हे होतोय, अत्याचार होतोय आणि अत्याचाराच्या विरोधात आपल्याला तोंड उघडायला पाहिजे हेही त्यांना कळत नाही. काय अपेक्षा करायच्या बा? मित्रांनो, तुम्हीच उत्तर द्या आता. मित्रांनो, तुम्हीच उत्तर द्या, तुम्हाला काय वाटते? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र मानाल का? आता ते मानण्यासाठी सुद्धा मन आता काय होते, दोलायमान झाले आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे ते सुपुत्र आहेत अशी आता मानायची इच्छा राहिली नाही आहे. तुमचं काय मत आहे? वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.